शिलापूर येथे केंद्रीय विद्युत अनुसंधान संस्थान परीक्षण प्रयोगशाळा प्रकल्पाच्या उद्घाटन समारंभासाठी आलेले केंद्रीय ऊर्जा, आवास आणि शहरी मंत्री मनोहरलाल खट्टर यांचे रात्री 8:15च्या सुमारास ज्योतिर्लिंग त्र्यंबकेश्वरला आगमन झाले. भाजप दक्षिणचे जिल्हाध्यक्ष सुनील बच्छाव, तालुका अध्यक्ष सुयोग वाडेकर, शहर अध्यक्ष तेजस ढेरगे, आध्यात्मिक आघाडीचे महंत सिद्धेश्वरानंद आदींनी त्यांचे स्वागत केले. त्यानंतर त्यांनी भगवान त्र्यंबकराजाचे दर्शन घेतले आणि यावेळी सुशांत तुंगार यांनी त्यांना त्र्यंबकेश्वराविषयी सविस्तर माहिती दिली. तसेच प्रसादरूपी शाल आणि श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार केला. यावेळी राजतुंगार उपस्थित होते. अभिषेक पूजाविधी करून त्यांनी आरती केली. त्यांच्या समवेत नाशिकचे आमदार राहुल ढिकले, जिल्हाधिकारी जलज शर्मा, तहसीलदार श्वेता संचेती, नगर परिषद प्रशासक तथा मुख्याधिकारी डॉक्टर सौ श्रिया देवचके, पोलीस उपअधीक्षक वासुदेव देसले, वरिष्ठ पोलीस निरीक्षक महेश कुलकर्णी, वीज वितरणाचे सहाय्यक अभियंता जगताप आदी उपस्थित होते. पोलीस बंदोबस्त चोख ठेवण्यात आला होता. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रवींद्र धारणे, त्र्यंबकेश्वर.